हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर चला आपली चालली उरका उरक. आज मी पियाचा ड्रेस घातलेला आहे मस्तपैकी असा. टँड काय टँड ही वडणी तर बसा नाहीच बाया बसा तसं.
ही हलतंय त्याचं एक ही आहे बा.
हा ए चल जेवण निघून जेवण. मेथीची भाजी चपाती पियाने केली आहे मस्तपैकी. किती काय मला उसलं पैसे
आल्या नोटा मागायला.
किती काय उसलं पैसे किती देवाला जायचं नाही
आमच्या माग आमचे काम.
आणि काय तर तिथनं खरेदी करून मी आहे का नाही सांगा तिला. नाही ना, मेरे पास नाना नहीं ना, मैं अभी खाली हाथ हूँ.
मोकळा म्हणला पैसे ठेवले होते ह्याच्यात म्हणला.
तुझ्या हातात खाली खाली का
अगं ते कुठं
कसं आहे भाऊ? राजा चल की जेवाय. काय चल तू खाली काय कसं आहे वा बहिणीनं कसं काय? राजा, ए राजा, राजा चल जेवाय जाच घरी जाच देवाला जायचंय मला. हजार रुपये दे ना, दोन हजार रुपये दे ना. दे ना मला,
थांबे तुझं काय रे इथं घोळ होतोय, थांब.
मला दे ना दोन हजार दे ना मला. मला सांगा ना तिला दोन हजार दे ना. ए राजा आता ते काय करतोय बघ की. चला थांबतोय आम्ही पाच मिनिटं.
अजून हजार किधर गया? एक हजार बुड्ढे ने क्या कर लिया.
गाड्या नीट करायला टाकली.
अगं गाडी नीट करायला टाकली पण त्यांचा पगार काल दहा हजार रुपये झालता ना, मग दोन हजार मी तेलाच्या डब्याला दिलं, पाचशे रुपये बाजारला दिलं, किती झालं? अडीच.
हम्म.
अडीच झालं का? आता त्यांना हजार रुपये दिलं, किती झालं?
साडेतीन
साडेतीन झालं का? आणि ती नोटा म्या मोजलेल्या किती आहेत?
चार
चार. आणि त्याच्यात एक पाचशेची नोट आहे, चार आणि ही एक पाच, नऊ झालं का नाही?
चार पाच नऊ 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 आणि दहा आणि दहा
अजून हजार रुपये दहा कशाचं?
टक्क्यांनीच मोजते.
ती चार आहेत, साडेचार.
हां हां, साडेचार आणि साडेतीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हा मग तीच म्हणते ना मी.
ड्रेस कसा दिसतोय मला सांगा बरं का. मी पियाचा ड्रेस घातलाय ऑनलाईन मागवलेला, भारी दिसतोय
असंच नवरा गो लय पैसे मला जपावं लागते आता. असंच नवरा उडावतो पैसे.
घे का
पाचशे नेलं की तिकडच, हजार नेलं की तिकडच, मग तिथनं माघारीच घेऊन यायचं नाही.
हा ना,
माझी लय कुठे
मी बी अशी करते. माझ्या मोबाईलला काय ओरिजिनल फिल्टर आहे का? तो का
ए चोप
हो का, कसं आहे?
पडलं पण केलं नाही.
अगं दे ना पैसे उसनं मला.
पागल झाली बाबा बहिणीनं, घेऊन कोणी यायला पण घेऊन जायलाच येते ती माया माग.
माझ्याकडे असल्यावर देते ग, नाही तर मला देवाला जायचं, देवाला जायचंय मला.
मामा कुठं गायब झाले?
दे ना अगं, दे ना राणी. ते बघ कुठे गेला. हा दे दोन हजार दे,
कवा काय
मामा
दोन हजार दे.
पागल झाली. मला पुरीचं ऍडमिशन आहे आता. गप तुमच्या
पैसे
हा मी देते की,
माग काय कुटाने नसताना तुम्हाला ही होतंय, आम्ही इकडे वैतागलो.
मी देते की. विश्वास आहे ना आपल्यावर, आपणच पैसे देतो कोणाचं ठेवत नाही.
अगं विश्वास आहे पण टायमाला कुठनं देऊ मी? टायमाला लागतात ना मला.
तो पुढल्या महिन्यात तुला पैसे देईल मी.
हा
शिवानी मेकअप करून गेली काय ना?
पुढल्या महिन्यात
कोणत्या कुठल्या महिन्यात?
देईन तुझं पैसे मी दे. हजार दे नको, दोन हजार दे.
अगं हा मला आहे ना त्या पुरीची आता शाळा चालू होईल ना पंधरा तारखेला.
हजार रुपये माझ्याकडे आहे तर हजार रुपये टाकल्याचं टाकल्यानं काल तीन हजार रुपये घेतलेलं मोबाईलला भरायला ते आहे माझ्याकडे हजार रुपये.
का?
त्याचं त्याकडे माझं सत्तावीसशे रुपये आहे इथं. एका की मेकअप इकडे चल, दिल्लीला मेकअप करायला होते माझं. इकडे चल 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 चल. हा ये इकडे, ये ना.
नाही थोडा चिकटणी होती एकाला एक.
होय ना,
हो
शंभरची चिल्लर नको देऊ मला.
थांब चिटकून नोटा येते त्या. चेक करून
हजार रुपये ते हप्ता भरायच्या टायमाला तीन हजार रुपये देईन तुला मी.
चेक करून देत नाही भाऊ बहिणीनं तिला देते हजार रुपये.
दोन हजार हप्त्याचं देवाला जायचंय मला. हा
ये लय काळच झाले बाबा, जरा फाउंडेशन जास्त लागले.
ह्यातली एक पिन काढून घेतली काढून.
ते लावली होती. कसल्या भारी पिणं वाटत.
खूप खूप छान. चला बाया भाऊ बहिणीनं, काय माझ्या माग लय असतोय आवर राडा, काय सांगू आता शिलाई मशीनचं काम.
शिवाय मला भांडण बया.
इकडे मी करते मेकअप तुझा. ए इकडे, ए इकडे ये, नको मला उठावणे येत नाही, तू उठ, तुला आहे ना कमी व्हायचं.
घेते घेते.
ए इकडं नाही, तुला काय येतं, इकडं नाही.
नीट नीट मेकअप करा नाही तर लई होईल.
लय भारी
तिथं लई बारक आहे बाई.
मोबाईल घ्या आपल्या इकडं.
म्हणजे तिनं बॉक्स आणलेला संपवून जायचं तिच्या बारीक तोंडाला, असं तिचं म्हणणं आहे. इकडे
पडन ना.
नीट धरते.
गोरी पान करते की तिला.
पुसबीस त्याला.
नाही थांब, लगेच नुसतं पुसायचं मिनिटला. थांब, तुला काय येतं, खाऊन झोपाय येतं, दुसरं तर काय येत नाही.
होय.
माझं फेमस डायलॉग आहे तर, ज्याला काय येत नाही त्याला खाऊन गिळून झोपाय येतं, दुसरं काय नाही येत. ती टिकली काढ की, टिकलीला कोणी मेकअप केलता काढ.
तू मेकअपच नको तुला पोतावली बघ.
अगं असा मेकअप करणार की तू म्हणशील काय केलंय माझ्या बहिणीने.
तुले कसं चाललंय? त्याचा फोन झाला का नाही?
बोलू राहिली डोळं झाक शेम त्या त्याच्यावाली करणार आहे मेकअप वाली. बाई गोऱ्या व्हायच्या सुद्धा पावडर निघाल्या त्या. कपाळावर पण सर्दी आली का काय, लय रट दिसतंय खरंच की. हसण्यावाली नको नेऊ असं कर, दाढी लय मोठी जा दाढ नाक तर केवढं मोठं झालंय ते ढेंबराचे ढेंबरा. खरंच ना भावा बहिणींनो,
तू नेमकी तपासणी करते का मेकअप करते का?
आता मला दिसतंय लावताना म्हणून म्हणते मी. खाऊन नुसतं झोपायचं काम, दुसरं आहे का काय? दात नाही दात कोणाचा राहिला माग,
येणार आहे तुझ्या बायको पण पाहिजे आपल्या पाहिजे का?
सारखी कामात पोचात ती. स्पेशल स्वयंपाक झाडून नरड दिसू दे काळं दिसत माशावानी ती लोकलं ना.
काय माशाच्या कल्ल्यावानी बाहेर पुसायची अजून ती.
अहो, काय केलं?
माशाच्या कल्ल्यावानी लोंबलं ना ती खाली. तुम्हाला जर हेवी मेकअप करायचा असला तर जत्रात नसलं की या आम्ही आम्ही जत्रात विकणाऱ्यांचं प्रमोशन करतो, त्यांचं कोण गरिबड्याचं करायचं. स्टेशनरीवाल्यांचं तर कुणी बी करतंय भाऊ बहिणीनो. जर तुम्हाला हेवी लुक पाहिजे असला तर जत्रात असला बॉक्स घेऊन या आणि घरी बसून त्याला का एवढं एवढं गोल गोल काव भेटत कापसावानी ते ताक द्यायचा.
तुला
या आता मोर चल.
त्याला कशी तुला राहते बघ की मागं.
अगं ती मेकअप आहे तुझ्या जिंदगीत कवा बघितलंय का मेकअप? रोट झालं ना गोल पडलं तोंडाला. तुझ्या जिंदगीत कवा मेकअप बघितला का? मेकअप असाच असतो. बुरी केली तुला म्या.
अगं वास कर की.
थांबे, ही कलर आहे लोंबलेलं.
अगं बस. त्याला बोला की ताट ठेवलंय वाढून म्हणा इथं. झाला का तुला फोन?
इम्पॉर्टंट बाबतीत ते.
हे बिझनेस करायचा मला इंस्टाग्राम वर लय ही येत या ही येत आहे घरी बसून पंचवीस तीस हजार रुपये महिना.
चल ना करून. हा
हा ऑनलाईन मोबाईलवर काम करायचं. काम मला मेसेज आलाय त्याचा रिप्लाय द्यावा लागेल मला.
लय पाणी ते हाय मी.
कसला बिझनेस?
काय ती मेकअप आहे बाई, काय बरोबर केलाय मग नाही ते आपण काळ आहे म्हणून तसं दिसतंय, पण ते तसंच असतं.
थोडं पुस बाहेर तोंडले पाणी केलंय.
अगं गोड, अगं नको पुसू. अगं बाबा मग मेकअप कशाला लावला? अगं गेला पुसून तुझं ऐकून मेंटलच आहे ते बाया
हा डोळ्याला लावतात आपल्या.
बावळाटा.
ए बस की.
थांब.
शिवणी तर सगळं नको हे करू.
काय ग सरच मेंटल मी पुसून टाकलं ग.
ले.
आणि लाली तर एवढी एवढीशी दिली बाया, कुणाच्या नाकाला लावायची एवढंच. आणि मेकअपचं किट काय ना का जत्रातनं खरेदी करू, प्रमोशन कॅन्सल. आता एवढीशी लाली, होट एवढा मोठा डलीवाली पुरण का बरं? मिक्स करून तीन एक बाहेर त्यातलं मिक्स करून लावावं लागल भाऊ बहिणीनो. आता ह्यो डलीवाली होट लाली एवढी.
अरे माझं तू विनाकारण कोणाच करू दे.
अगं अजून एक भरोसा दिला नाही काय?
नाही नाही.
दोनच दिल्यात वय.
हो.
चल.
हे बघ, त्याला कोणचं लावलं होतं रे मी? हा. हा. ए, यांना असं काळ करायचं आणि अगं थांब गं.
नको नको नको.
ते काय म्हणतात गं त्याला? हा, आण, आण.
नको नको ए, काळा करून ठेवतोय तू.
ए, थांब ए. नाही काळ करून ठेवत मी, पण ती फॅन्सी फॅशन वर दिसत ना ती ती असं हे करून भोवळीला घेऊन असं करते.
हो, पण नको मला.
बरं, धर, चल. सूट झाला पाहिजे बरं.
हम्म. तू करणार सूट बाय सारखा मला माहिती आहे.
करणारच नाही. मग काय तुला
अंडू बंडू वाटली.
अंडू बंडू वाटली काय?
अरे अगे जेवाय चल.
फोन घेऊन देऊन चूक झाली काय आमची?
मामूकाची.
एका हाताने कटाय.
डोळा
तोंडाचा फोटो काढून टाकू का एकदा?
थांब, बुड्या पाणी नको डोळ्याला. थांब ए, आता काय फोटो काढते तुला? फोटो काढून दाखवा तुझे. किती भारी दिसतंय.
तुला तरी बघून घे कसं दिसतंय ते तुला.
तुझा तू मोबाईल मध्ये काढला तो
त्याच्यात बरेच तर माणूस सुद्धा बघतो दिसतोय.
वर तुझ्यात काढते.
जैसे दिल को मोहब्बत दिल से हमें ऐसी मोहब्बत है तुमसे, अब तुम भी कहो ना कुछ हमसे. सावन ने कहा बादल से, बादल ने कहा शबनम से, ऐसे दिल को मोहब्बत से.
आता तुझा मोबाईल.
गुलाबी साडी
लालीला.
पडशील पडशील.
तुझे गाल गुलाबी,
तुझे ओठ शराब.
थांब.
वट कर आता.
ए,
नाही त्याने मग कशाला लावायचं, त्यानेच असतं.
हे कर.
बघितलं होतं लावताना एक व्हिडिओ. ए, हसू नको.
वाटायला लागते लावायची बघितलेलं.
ए गप.
हा का?
नाही गं लावलेत ना काय? हा बराबर मी लावली का नाही? तेरे गुलाब से शबनम के दाने चोरा, जो बात खत में लिखी ना, आजा तुझे मैं बताऊं. किती बोलत
बास की.
यूं ही आए भरते भरते तोबा मेरे. कसलं आणते मी डबीतलं. हे सिंदूरची बाटली आणि घरी लावा. बाद झाला सारा संपून चालले आमचा मेकअप.
केव्हा जेवायचं मामा?
अगं लगेच
हो लगेच होय. किती वेळ झाला?
अरे जेवण कधी असं वाढून जास्त वेळ कंटाळायला लावायचं नाही.
फोन आलता. अगं बांगड्या आपण कुठं भरल्या होत्या माहित आहे का?
किती आहे?
हा हा हा
आई वारल्यावर ती मावशीनं ती नव्हती आणि ती वारली की मावशी, तीच फोन आलता मला.
हा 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 ती पोरगं घ्या.
कुणाचं? कुठली मावशी?
ही बांगड्या भरलेल्या आपल्या
ती बांगड्या भरलेली रडत होती ती आपली आई वारलेली गेल्यावर.
का? काय झालं?
हा ते
आट्याचाच प्रकार वाढले होते म्हणून ह्या भागाडीला सांगताय आम्ही डल्या कमी कर अंगावल्या.
अं, तुला कोणाचं फोन आलता?
त्या ते हा.
पोराचा होते. मला कमी करा रे.
कुणी आम्ही
तिला कॅमेरा बंद कर गं.
अटॅकचा प्रकार वाढला. मी काय म्हणलं, रक्तदाब होतोय माणसाला, रक्तदाब.
अगं पण त्यांची तब्येत तरी होती.